आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. कसा वाटला आवाज? येथे आवाज किंवा सूर महत्त्वाचे नाही आहे, तर महत्त्वाचं आहे त्या मी व्यक्त केलेल्या भावना. मी माझ्या मुलीबद्दल म्हणजे keshviबद्दल माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. गेले कित्येक दिवस, दिवस काय महिने keshvi घराच्या बाहेर पडली नाही आहे. जेव्हा मी लॉकडाऊनमध्ये गावी अडकलेलो होतो तेव्हा keshviच्या आत्तूने keshviला, keshviच्या मम्मीला, keshviच्या आजीला स्वतःच्या घरी घेऊन आली. तेव्हापासून keshvi घरातच आहे. घराचा उंबरठाही तिने ओलांडलेला नाही आहे. तर आता वातावरण कुठे निवळलं आहे म्हणून विचार केला की keshviला घेऊन खाली बिल्डिंग भोवती मी तिला फिरवणार आहे आणि थोडंसं तिच्याशी खेळणार पण आहे. तर आजचा दिवस हा keshviसाठी स्पेशल आहे आणि keshvi खूप उत्सुक आहे बाहेर जाण्यासाठी. तर keshvi, आपण आता खाली फिरायला जाणार आहोत, तर तुला कसं काय वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय. तर आता आपण खाली फिरायला जाऊया.
आऊ, चला आपण लवकर जाऊया.
keshviचा उत्साह बघण्यासारखा आहे आणि साहजिकच आहे. हेच तर वय असतं बागडायचं, धावायचं, पळायचं. घरात किती धावणार, किती पळणार. म्हणून कदाचित keshviने लिफ्ट असूनही जिन्याने खाली जाऊया असं सांगितलं. अरे keshvi हळू, धावू नको, थांब. अरे हे काय, खडी आणि फ्लेवर ब्लॉक. keshviला आज बिल्डिंग भोवती खेळायला म्हणून मी बाहेर आलो, पण इथे आज बिल्डिंगचं काम आहे, फ्लेवर ब्लॉक ठेवलेले आहेत आणि त्या लावणार आहे, त्यामुळे अडचण इथे खूप आहे. तर बघूया दुसऱ्या गेटने आम्ही जातो, बिल्डिंगच्या बाहेरच खेळावं लागेल कारण की इथे खूप अडचण आहे. keshvi जरा समोर बघून चाल, पडायला होईल. सर्व गोष्टी keshvi न्याहाळते आहे. कित्येक दिवसांनी ती बघते आहे. हे हे लिंबाचं झाड. keshvi खाली खेळायला आली की लिंबाच्या झाडाचं पान तोडायची, चुळबुळायची आणि त्याचा स्मेल घ्यायची आणि आम्हा सगळ्यांनाही सांगायची, स्मेल येतो याचा, स्मेल येतो.
इथे बाजूला एक शेगलाचं झाड पण आहे. आमच्या कंपाऊंडमध्ये तसं आंब्याचं झाड, नारळाचं झाड आहे, पेरूचं आहे, पपनीचं आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. थांब हळू keshvi, किती पळतेस तू. येथेही गेटवर खडी टाकून ठेवलेली आहे. तिचा हात पकडूनच चालायला लागेल, नाही तर कुठेतरी पडायची. बिल्डिंगच्या आवारामध्ये एक पेरूचं झाड आहे, पपनीचं झाड आहे, त्यांना फळं पण लागत असतात. आता पपनीच लागले आहेत, मी तुम्हाला दाखवतो. आज keshviला घेऊन बाहेर आलो आणि नेमकं सोसायटीचं काम चालू झालं. काही हरकत नाही, बाजूला कोर्ट आहे, तिथे मोकळी जागा आहे, तर keshviला तिथे घेऊन फिरणार आहे आणि तिच्याबरोबर बघूया खेळायला जमला जागा असेल तर नक्कीच तिच्याबरोबर खेळू आपण. चल keshvi पटकन, आजच सोसायटीचं सामान यायला हवं आणि आजच आम्ही बाहेर पडायला. आम्हाला येथे छानपैकी जागा भेटली खेळायला. वरांडा आहे आणि कार्यालय पण बंद आहे. keshvi बरोबर खेळायला कोणीच नसल्याने ती बॉल बरोबरच खेळत असते. आपण लहानपणी कितीतरी गेम खेळत असू. चाळीत जी मजा असते ती बिल्डिंगमध्ये नाही. या चाळीतल्या त्या चाळीतल्या मिळून दहा पंधरा जणांची गँग सहज बनायची. पकडापकडी, लपाछपी, रंगरंग कोणता, चोर पोलीस, डोंगर का पाणी, प्रत्येकाच्या घराचे उंबरठे व पायऱ्या, डोंगर आणि बाकी सगळं पाणी. या सर्व खेळांमध्ये मुलींचा पण सहभाग असायचा. तसे त्यांचा खेळ म्हणजे लंगडी, पची. पची म्हणजे मला नेमका शब्द माहीत नाही, पण पाच लहान दगड असायचे, त्यातला एक दगड हवेत उडवायचा आणि तेवढ्या वेळात बाकीचे चार दगड गोळा करायचे आणि हवेतला तो दगड पकडायचा. त्या खेळाला नेमकं काय बोलतात ते मी विसरलो. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मला सांगा. स्टाईल मारण्यामध्ये keshviचा पहिला नंबर. आता तिला मी लंगडी शिकवले कसं खेळतात ते. जेवढे मला शक्य आहे तेवढे गेम मी keshviबरोबर खेळणार आहे. आता लंगडी खेळली, थोडी नंतर रंगरंग कोणता, येल्लो
इथे येलो.
ओ कोणता खेळायला खूप मजा यायची. आणि आता सगळेच कलर हिच्या बॉडीवर आहेत, येलो, रेड, ब्ल्यू, ग्रीन. आता काय हिच्याबरोबर रंगरंग कोणता खेळणार, लगेच तिची बॉडीला हात लावते. रेड बोलला की रेडला हात लावते, ग्रीन बोलला ग्रीनला हात लावते.
पकडलं मला. धावून धावून धावून. घराबाहेर पडल्यावर keshviला वेडावल्यासारखं झालंय. काय करू आणि काय नको असं तिला वाटतंय. हिच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. हिला घराच्या बाहेर पडल्यावर धावायचं का वाटतंय, पळायचं का वाटतंय, जम्प मारायचे का वाटतायत. हैराण करते, दमवून टाकलं मला. जेवण झालेलं आहे. खूप मजा केली आहे ना keshvi आपण, खूप मजा केली इथे आम्ही. आणि इथे खेळायला पण खूप बरं पडतं, कारण की हा वरंडा आहे आणि अगोदर आम्हाला माहिती असतं ते इथे अशी जागी आहे तर दर सुट्टीमध्ये आम्ही इथे खेळायला आलो असतो, कारण की ऑफिसेस बंद असतात आणि इथे छानपैकी वरंड्यामध्ये खेळायला मिळतं. मुलींचे गेम आता बदललेले आहेत. पहिल्या लंगडी लंगडी खेळायचे, पचिने खेळायचे किंवा आपलं नवा व्यापार, सापशिडी. पण आता मुली पण मैदानी गेम खेळतात मोठ्यापैकी. आणि keshvi पण आता बॉलने खेळते, क्रिकेट खेळते ती, फुटबॉल खेळायला तिला आवडतं, व्हॉलीबॉल आवडतं. तिचेही छंद आवडी निवडी आता मुलींचे बदललेले आहेत. तर या वरांड्यामध्ये बॉल बाहेर कुठेही जात नाही आणि वरांड्यातच राहतो. आणि पहिल्यांची आठवण यायची, चाळ सिस्टमची आठवण येते मला. चाळीमध्ये असताना आम्ही असंच प्रत्येकाच्या घरासमोर अंगण, छोटं अंगण असायचं आणि अंगणात खेळायचो. ती आठवण आता ताजी झाली माझी. खूप छान वाटते. आणि नेक्स्ट टाइम पुन्हा आपण इकडे येऊया ना खेळायला आपण. पुन्हा keshviला पण खूप ही जागा आवडली आणि keshvi पुन्हा इथे खेळायला येणार आहे. कोकण माझं गाव या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की आम्हाला सांगा आणि बेल बटन नक्की दाबा.
आऊ.
आओ.